मी चाललो होतो रहिमतपूर पासून 15 किलोमीटर अंतरावर जे कटापूर म्हणून गाव आहे. त्या गावाजवळ गोगावलेवाडी म्हणून आहे. त्या गोगावलेवाडीमध्ये ओम ॲग्रो नर्सरी आहे. तिथे ह्या मिरचीची रोपे मी पोच करण्यासाठी चाललेलो आहे. तर पहिल्यांदा हे कॅरेटमध्ये असं भरून घ्यायचे चाललेले आहेत. बघू शकतो, लांब लचक अशी मिरची आहे. विषय हार्डच आहे रोपांचा. अशा पद्धतीने सगळी कॅरेट अशी भरून घ्यायची चाललेली आहेत. आणि रोप तुम्हाला दाखवतो, शेतामध्ये लावण्यायोग्य असं रोप आहे. मुळे व्यवस्थित अशा सुटलेले आहेत आणि हार्डिंग अशी रोपे आहेत. ती घेऊन मी चाललेलो आहे गोगावलेवाडीला. बरं बोला, काय म्हणताय आणि झालं का गाडी भरायची?
चाललेलं काम. काय झालं, काय विषय झाला गं तो?
9 आणा, 9.
9 नुसतं आणायला लागतं ते.
हां, काय मग शारदाताई, कोणत्या देवासनं आला?
तिथं बाळमार जातो आम्ही कायमच.
हां.
गेलं.
हे बऱ्यापैकी सगळं भरून झालेलं आहे आणि आता हे सगळं गाडीमध्ये भरून देणार आहेत. आणि इथं चिखल भरपूर झालेला आहे, कारण सकाळी कोकोपीटचा ट्रक आला होता, त्यामुळे चिखल झालेला आहे इथं. आणि बऱ्यापैकी थोडं राहिलेलं आहे. 9 ट्रे टाकलं की बरोबर सगळं व्यवस्थित 143 कॅरेट भरून होते ते. आणि ते गाडीमध्ये भरून घ्यायचं आहेत. आणि शारदाताई आणि ते सगळे भरून देणार आहेत आम्हासनी. रात्री रोपांची गाडी भरून आणली होती. ते आता सकाळी मी रोपे घेऊन चाललेलो आहे गोगावलेवाडीला. तर पाऊस थोडा थांबलेला आहे, आपण बघू शकतोय. वातावरण असं मस्त आणि फ्रेश आहे. आणि सकाळ सकाळी लवकर चाललेलो आहे. 5:30 वाजता मी निघलेलो होतो. आत्ता 6:30 वाजलेले आहेत. हायवेलाच आहे आत्ता मी सध्या. हायवेला रस्त्याची कामं चालू आहेत. त्यात सकाळ सकाळी हायवेला वाहनं कमी असल्यामुळे जरा बरं वाटते गाडी चालवायला. कराडमध्ये नवीन ब्रिजचं काम चालू आहे. कराडमधल्या कृष्णा नदीच्या पुलावर आलेलं आहे. नदीचं पात्र एवढं मोठं आहे की विषय हार्डच आहे. एवढं भरपूर मोठं पात्र आहे. जाता जाता थोडा वेळ गाडी साईडला थांबवली आणि गाडीच्या मागच्या बाजूला येऊन बघितलं तर कॅरेट काय हल्ल्यात का बघितले, तर व्यवस्थित अशी दोरीनं कॅरेट बांधले असल्यामुळे एकही कॅरेट हलला नव्हता. आपलं रहिमतपूर आलेलो आहे आता मी. गाडी तापली लावली होती, नाश्ता करून आलो. आता आपण जाऊया पुढं. बऱ्यापैकी मी जवळजवळ नर्सरीवर आलेलो आहे आता. आता नर्सरीवर आलेलो आहे आणि कॅरेटच्या दोऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. आता रोपं आता खाली उतरून घ्यायचे चाललेले आहेत. बायका इथं रोपं उतरून घ्यायला लागले ते बेडवर. अशा पद्धतीनं रोपे उतरून घ्यायचे चाललेले आहेत आणि मोकळी कॅरेट इकडल्या साईडला आणून ठेवतात.
त्यानंतरनं ओम ॲग्रो नर्सरी फिरून बघितली पॉलिसमधली आणि बाहेर इथं झेंडूचे रोपे भरून घ्यायचे चाललेले आहेत कॅरेटमध्ये आणि ही गाडी आता कुठेतरी बाहेर जाणार आहे. पाऊस कमी असल्यामुळं गाडी जागेवर आलेली आहे रोपे भरण्यासाठी. व्यवस्थित असं गाडीमध्ये कॅरेट भरून दोरीनं बांधून असं घेतलेलं आहे आणि आता मी चाललेलो आहे देववाडीला नर्सरीवर. ही नर्सरीहून ग्रॅफ्टिकची रोपं घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकतोय तर टोमॅटो आणि वांग्याची रोपं आहेत आणि वांग्याची जी रोपं आहेत ते त्याचं 3 वर्षापर्यंत वांग्याचं झाडाला फळे मिळतात आणि टोमॅटोचं जे झाड आहे त्याला 1 वर्षापर्यंत फळ मिळतं. अशा पद्धतीनं ग्राफ्टिकची रोपं आहेत आणि इथं बरोबर असं मध्ये कलम केलेलं आहे, असं प्रत्येक झाडाला केलेलं आहे. नदीला बघा पाणीच पाणी, विषय हरडच आहे राव. पुलाला घासून पाणी चालू आहे, विषय हरडच आहे.